गाड्या सुटल्या.
अतिशय सुंदर. पाठीमागल्या गाड्याने लक्ष द्या.
चिठ्ठी कुणाची बघितली जाणार नाही. समोरच्या कडे येऊ नका, तिथं आयोजक आहे तिकडे जावा.
पंच निकाल, पंच निकाल द्या.
गाडी क्रमांक अकराचा निकाल. ऑनलाईन गाडी क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिलचे धुमाळ, कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा विठ्ठल नानाचा हार्दिक हार्दिक आणि.